जाण्याचा रस्ता पार पोंगाडी सारखा वाकडा तिकडा वाकडा तिकडा आहे. त्यांना कधीच आपला ते रस्ता करणार नाही, का तर याच्यात त्यांना मलिद्या खायला मिळतो. आणि ती मलिदे गँग आहे ना, एवढी मोठी टोळी आहे ना, ती आता आपल्याला खरं पाहिलं तर नष्ट करायची आहे.
गावशी वस्ती रोड दिलता साहेबांना, आम्ही नेलो होतो साहेबांना स्वतः. साहेबांनी ते रोड बघितला आणि एक कोटी पन्नास लाख म्हणले लागतील, तर त्याला दिले, तर त्यांनी चांगल्याच रोडला नेले पैसे परत.
हा, मग मी तेच सांगते ना, ते फक्त त्याच रोडला पैसे टाकणार. आणि दुसरा विषय झाला, आता बाबा टाक्याला की टाकळी हाजीच्या सरपंचाला दोन कोटी रुपये दिले. दोन कोटी रुपये दिले म्हटले, दिले म्हटले. अरे आम्ही असे माणसं आहेत, स्वतःच्या खर्चातून स्वखर्चातून गोरगरीब जनतेची आम्ही सेवा करतो. यांच्या दोन कोटीवर आम्ही बसलोय का? आता शरद बँकेचं तर आम्हाला, मी अजून त्याचं तोंड पण त्या शरद बँकेचं पाहिलं नाही. तिथं पवार साहेबांच्या नावावर आहे म्हणले सरपंचाचं तिथं तीन कोटीचं कर्ज माफ केलंय, म्हणजे तीन कोटीचं कर्ज आम्ही भरणार आहे. अरे अशा दे-, देश म्हणजे अशा भूलथापांना कोणी बळी पडू नका. त्यांना वाटलं आता ह्या गणामध्ये सरपंच दामू घोड्यांचं जास्त चालतंय, मग कसं त्यांना पाणउतार करायचं? आम्ही आम्ही सर्व पवार साहेबांची माणसं आहोत. आज निष्ठा कशाला म्हणतात? आता निष्ठाचे भाषण आमच्या साहेबांच्या मोबाईलमध्ये आहे. ज्यावेळेस आमच्या अण्णांचा वाढदिवस झाला त्यानंतर त्यांनी लगेच तीन महिन्यात परत वाढदिवस केला. साहेब माझ्या जीवात जीव आहे, श्वासात श्वास आहे, तोपर्यंत तुम्हा-, तुम्हाला मी सोडणार नाही. मग आता कुठे गेली तुमची निष्ठा? अहो तुमचं वय झालंय, तुम्ही बोलताय काय? आता प्रत्येक भाषणामध्ये सांगतात का ह्या गावाचं वाट वाटोळ होईल, याचं राख रांगोळी होईल. मग हे काय पाकिस्तानला जाऊन राहणार आहेत का? आ हे आपल्यामध्ये राहणारच नाही का? हे गाव सोडणार आहेत का आता? मग ज्यावेळेस आपली राख रांगोळी होईल त्यावेळेस यांचा पण त्याच्यात त्याच्यात सहभाग राहणारच आहे ना, यांना पण ते दिवस येणारच आहे ना. पण एवढं वाईट वाकड्या त्यांनी नाही बोलावा. आज जनतेची दिशा दिशाभूल करण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. आमचा सर्व मतदार राजा हा जागृत आहे आणि आता येत्या वीस तारखेला आपल्याला तुतारी वाजणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून देवदत्तजी निकम साहेबांना आपल्याला विधानसभा परिषदमध्ये म्हणजे खरं पाहिलं तर आपल्याला मंत्री म्हणून त्यांना पाहायचंय. त्यामुळे एवढं आपल्याला लीड द्यायचंय का भरघोस असं लीड. आज आपण डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना मला वाटतं आपल्या गणामधून साडेचार हजाराचं लीड दिलं होतं, पण आता चार हजार नऊशे बेचाळीस मताचं लीड दिलं होतं. पण मला आता तुम्हाला सर्वांना सांगायचं, त्याच्या डबल लीड हे आज आपल्याला निकम साहेबांना द्यायचे. आज पवार साहेबांनी आमच्या महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आणि आज पुरुषाच्या बरोबरीने आम्हाला मान सन्मान दिला. त्या पवार साहेबांना आम्ही कधीही विसरणार नाही. आता पंधराशे रुपयाच्या आमच्या ताईंनी सांगितलं, आज पंधराशे रुपये दिले तर मी त्या पंधराशे रुपयाचं स्वागत करते. पण आज तेलाचा डबा केवढा झाला दिवाळी? बावीसशे रुपयाला. किती काढले आपल्या नवऱ्याच्या खिशातले?
गॅसचा दरवाढ पहा, प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी दरवाढ केली, जीएसटी मध्ये, याच्यामध्ये, आणि जीएसटी मध्ये सुद्धा आपल्या खताच्या याच्यावर जीएसटी वगैरे घेतात, ते आपल्याच खिशातले जातात ना. आपण दिवसभर राब राब राबतोय आणि तेच पैसे तिकडे जीएसटी घेतात आणि आपल्याला परत रिटर्न पंधराशे रुपये देतात. मग त्यामुळे कुणाच्या भुलथापाला बळी पडू नका आणि आपला आमदार हा आपलाच आमदार राहणार आहे. त्यामुळे देवदत्त निकम साहेबांना भरघोस मताने निवडून द्या, एवढीच तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करते. आणि.